नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
LOKSANDESH NEWS मीडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या न्यूज चॅनल व समाचार पत्र या प्रसारमाध्यमाचं महाराष्ट्र राज्य प्रमुखपदी म्हणून निवड झाल्याबद्दल व पदभार घेतल्याबद्दल माननीय पियुष प्रदीप भाटे यांचा आज LOKSANDESH NEWS मीडियाच्या ऑफिसमध्ये आंतरराष्ट्रीय मानवता अधिकार आणि मीडिया संघटन या संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रभारी प्राध्यापक मिलिंद विष्णू साबळे सर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सांगली जिल्हा प्रभारी समाधान मोहिते व सांगली जिल्हा संघटक उत्तम अण्णा पाटणे यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. लोकसंदेश न्यूजचे महाराष्ट्र राज्य प्रमुख माननीय पियुष प्रदीप भाटे यांनी आपल्या निवडीनंतर बोलताना सांगितलं की जनतेमध्ये जनजागृती करून लोकांच्यावर होणारे अन्याय, अत्याचार याविरुद्ध आवाज उठवून न्याय देण्याचं काम, भ्रष्टाचार संपवण्यासाठी जास्तीत जास्त आवाज उठवण्याचं काम या माध्यमातून करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी LOKSANDESH NEWS मीडियाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार व ऑफिस स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होता.